महाराजांनी पातळी ओलांडू नये या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. एका सभेत बोलताना कालीचरण उर्फ अभिजात सरक हा अकोल्याला 2017च्या निवडणुकीमध्ये 247 मतं घेऊन डिपॉझिट जप्त झालेला माणूस हा हिंदू धर्माविषयी आणि विशेषतः जे सामाजिक आंदोलन सुरू आहे मराठा समाजाला संवैधानिक आरक्षण मिळावं म्हणून, या लढ्याविषयी आणि मनोज जरांगे पाटलाविषयी अपशब्द वापरतो, तर हे अत्यंत दुर्दैवी आणि खेदजनक आहे. <clears throat> कारण जे स्वतःला महाराज म्हणवतात त्यांनी महाराजासारखंच राहिलं पाहिजे. महाराज लोकांचं लोक आदरातिथ्य करतात, त्यांचे शब्द प्रमाण मानतात, म्हणून त्या प्रमाणाला पात्र त्यांनी सुद्धा राहिलं पाहिजे. तर इथं गाडगे महाराज म्हणतात, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरळी अंगा. म्हणजे अशा वरवरच्या अंगावर भुलू नका, अशा प्रकारचं प्रतिपादन त्यांनी केलेलं आहे. तर भगवे कपडे घातले म्हणजेच साधू होतं असा त्याचा अर्थ नाही, तर अंतरंगात ती शक्ती, ते विचार, ती उपासना, ती जोपासना असली पाहिजे. इथं होतंय काय की या साधुत्वाच्या नावाखाली अनेक लोक चुकीचे प्रकार करत आहेत. आजही जेलमध्ये काही साधू आहेत. साधू म्हणण्यापेक्षा त्यांना महाराज म्हणू, कारण साधू हा शब्द अत्यंत पवित्र असा आहे म्हणून असं म्हणू. कारण ते कशामुळं आहेत? त्यांच्या चुकीच्या कृत्यामुळं आहेत. आजही आपण पाहतो अनेक महाराजांनी मठासाठी जमिनी हडपलेल्या दिसतील, अनेकांनी <clears throat> वाईट मार्गाचा अवलंब केलेला आहे, अनेकांनी त्या ठिकाणी अगदी विनयभंगाच्या, बलात्काराच्या आरोपात अनेक लोक या ठिकाणी अडकलेले आहेत. म्हणजे अशा अपप्रवृत्तीमुळं या ठिकाणी हिंदू धर्म बदनाम झालेला आहे. म्हणजे इतर धर्मात काय हा प्रश्न इथं नाही, परंतु जो विषय आहे त्या विषयावर आपण बोललं पाहिजे. आणि म्हणून या साधू महाराजांमुळं या चुकीच्या, चांगले आहेत त्यांना चांगलंच मानणार, त्यात दुमत असण्याचं कारण नाही, परंतु हे साधू महाराज जर स्वार्थासाठी वागू लागले तर हे अत्यंत चुकीचं ठरेल, कारण लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात.
आणि म्हणून त्यांनी सुद्धा या विश्वासाला पात्र राहिलं पाहिजे. तर त्या सभेमध्ये ते साधू महाराज एका सामाजिक आंदोलनावर चुकीची टिप्पणी करतात. ते सांगतात की एक आंदोलन सुरू झालं. आता आंदोलन कशामुळे सुरू झालं आहे? 50%च्या आतील संवैधानिक मराठा आरक्षणासाठीचं हे आंदोलन आहे. आणि ते असं म्हणतात की हे आंदोलन आरक्षणासाठी नव्हतं, तर ते म्हणजे हिंदू धर्माची फूट पाडण्यासाठी होतं. आता ही फूट कशी असेल? जरांगे पाटील वारंवार आपल्या सभांमधून, भाषणामधून, मुलाखतीमधून सांगतात की मी कट्टर हिंदू आहे आणि माझं हिंदुत्व हे छत्रपती शिवरायांचं आहे. छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व काय आहे? 18 पगड जाती जमातींना सोबत घेऊन जाणारं हिंदुत्व आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारं हिंदुत्व आहे. आणि एवढंच काय, घटनाकारांनी भारतीय राज्यघटनेमध्ये <clears throat> कोणताही एक धर्म अधिकृत धर्म मानलेला नाही, तर धर्मनिरपेक्षता हे भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे धर्म ही ज्याची त्याची खाजगी बाब अशा प्रकारची गणलेली आहे. कुणाचाही धर्म हा इतरावर लादू शकत नाही. धर्मस्वातंत्र्याचा अधिकार दिला, धर्मप्रसाराचा अधिकार दिला, मात्र त्याला खाजगी बाब म्हणून ठेवलेला आहे. आणि म्हणून भारताचा असा कोणताही अधिकृत धर्म नाही, तर धर्मनिरपेक्षता आपल्याकडं आहे. म्हणून भारत हे जगात सर्वात संपन्न राष्ट्र म्हणून गणलं जातं, कारण इथं सर्वांचा आदर केला जातो, इथं सर्व धर्मियांचा आदर केला जातो, इथं सर्वांचा आदर केला जातो. म्हणून भारताची लोकशाही ही जगात प्रगल्भ लोकशाही असं म्हटलं जातं. आणि त्यांनी असं सांगितलं की हे हिंदू धर्मासाठी फूट पाडण्यासाठी आंदोलन <clears throat> सुरू झालं आणि या आंदोलनाचा नेता थडग्यावर चादरी चढवतो. थडग्यावर चादरी चढवणं म्हणजे काय हो? जर एखाद्या मुस्लिम धर्मियांची एखादी कबर आहे, म्हणजे त्यांचे ते महाराज असतील, त्यांचं ते श्रद्धास्थान असेल आणि या श्रद्धास्थानावर तिथं जाऊन कबर चढवली म्हणजे वाईट काय हो? यांच्या नेत्यानं म्हणजे जरांगे पाटलांनी चादर चढवली या कबरीवर असं त्यांचं म्हणणं. मग इथं पंतप्रधान मोदी साहेबांनी चादर चढवलेली आहे, नितीन गडकरी साहेब चादर चढवतात, फडणवीस साहेब चादर चढवतात, शरद पवार साहेब चादर चढवतात, रामदास आठवले साहेब चादर चढवतात, प्रकाशजी आंबेडकर चादर सगळ्या पक्षांचे सगळे नेते त्या त्या भागात गेले तर त्या मुस्लिम धर्मियाच्या कार्यक्रमाला हजेरी लावतात आणि तिथं एक श्रद्धा म्हणून अशा प्रकारचं चादर अर्पण करतात. त्यात वाईट काय आहे, वावगं काय आहे? तर तो इतर धर्माबद्दलची एक कृतज्ञता आहे. मग ह्यात चुकीचं काय आहे? बरं, ते असं म्हणतात की लाखो लोक तिथं गोळा झाले. कुठं? मुंबईत गोळा झाले. मग त्यांनी खायचं काय आणि टॉयलेटला जायचं कुठं असं. मग या महाराजाला काय करायचं? ते काय खातील? खातील ना ते काय खायचं ते, आणि ते कुठं जायचं ते ते ठरवतील ना. म्हणजे पहा, यांना महाराज कसं म्हणायचं हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणि म्हणून भगवे कपडे झाले म्हणून कोणी महाराज होऊ शकत नाही, तर महाराजांचे विचार तशा प्रकारचे आहेत. आणि म्हणून हे सामाजिक आंदोलन आहे आणि <clears throat> Jarange पाटलांनी त्याला राजकीय गोष्टीपासून अलिप्त ठेवलेलं आहे. मात्र अशी काही बांडगुळं ही वारंवार अशा प्रकारची घाणेरडे वक्तव्य करताना दिसून येतात. पूर्वी दुसऱ्या लोकांनी केली आणि आता अशा प्रकारचे लोक समोर आलेले आहेत, तर हे अत्यंत खेदजनक आहे. तर भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, सर्व धर्मियांचा आदर केला पाहिजे. आणि ते असं म्हणतात की राजा मुस्लिमांचे तळवे चाटणारा नसावा. मग इथं मुस्लिम म्हणजे कोण आहेत? ते भारतीय नाहीत का? जे काही 17-18% मुस्लिम बांधव आहेत ते भारतीयच आहेत ना. म्हणजे हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, जैन असतील, ईसाई असतील, शीख असतील, हे सगळे भारतीय आहेत ना. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता? असं म्हणू शकत नाही. परंतु ठीक आहे, तो कोणता खेळ असेल काय असेल आपल्याला माहीत नाही, परंतु अशा प्रकारचं वागणं, अशा प्रकारचं बोलणं हे चुकीचं आहे आणि त्याचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. म्हणून <clears throat> अशाच लोकांचा आदर्श करा जे आदर्श आहेत आणि जे चुकीचं आहेत त्यांना चुकीचं म्हणायचं शिका, कारण यामुळं चुकीच्या प्रवृत्ती फोफावत आहेत आणि या चुकीच्या प्रवृत्ती फोफावणं हे देशासाठी चांगलं नाही, सामाजिक सौहार्दासाठी चांगलं नाही. सामाजिक वातावरण गढूळ करणारी ही प्रवृत्ती आहे आणि म्हणून अशा प्रवृत्तींना वेळीच योग्य भाषेत, योग्य शब्दात, लोकशाही मार्गाने इथं उत्तरं दिलीच पाहिजेत, कारण हे अत्यंत चुकीचं आहे. <clears throat>